या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
मनपात कोणत्याही कामासाठी पैशाची मागणी होत असेल तर माझ्या या ईमेलवर थेट तक्रार करा. मनपा आयुक्त. सोलापूर महानगरपालिकेत येणाऱ्या नागरिक, बिल्डर, आर्किटेक्चर यांना बांधकाम विभागामध्ये पैशाची मागणी केली जाते, त्रास होतो अशा तक्रारी आहेत. मोघम तक्रार नको, थेट तक्रार माझ्याकडे किंवा अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करा, याची दखल घेतली जाईल, असेही मनपा आयुक्त ओंबासे यांनी म्हणाले. तक्रारदारांना कोणताही त्रास दिला जाणार नाही, त्यांचं काम अडून राहणार नाही याचीही काळजी घेतली जाईल. मात्र ज्या तक्रारी करणार आहोत त्यात तथ्य असलं पाहिजे. प्रशासकीय बाबीची पूर्तता करावी. मुद्दामून आढळून असेल, पैशासाठी काम थांबवलं गेलं असेल तर असेल देखील तर घेतली जाईल व त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असे मनपा आयुक्त सचिन ओंबासे यांनी माहिती दिली.
या काळामध्ये एक दोन मुंबईला बैठका झाल्या, सुट्ट्या पण बऱ्याच झाल्या आणि पहिले 2-3 आठवडे इथलं बरंच काम समजून घ्यायचा वेळ गेला, त्यामुळं पत्रकार बांधवांना वेळ देता आला नाही. जे वैयक्तिक येऊन भेटले त्यांना देऊ शकलो, परंतु जशी आपली मागणी होती की आपलं रेग्युलर इंटरॅक्शन व्हावं, तर साधारणतः आठवड्यातला कुठला एक दिवस द्यायचा आता ते मी डिसाईड करतो. आता त्या साधारणतः कुठल्या दिवशी तुम्हाला कोणाला जर वैयक्तिक येऊन भेटायचं असेल, साधारणतः एक वेळ निश्चित करून देतो. आणि त्यानंतर बाकीचे आपल्या शहरातलं जसं तुम्हाला माहिती की बाकीचे पाण्याचा विषय असेल, कचऱ्याचा विषय असेल आणि इतरही जे आपल्या बाबी आहेत, आपल्या कर्मचाऱ्यांचे काही विषय आहेत आणि नागरिकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे सध्या. आणि लवकरच आपल्या सर्वांच्या पत्रकार बांधवांचा जाहीर आहे की आमचं प्रशासन अधिक चांगल्या पद्धतीने कसं करता येईल यासाठी जे आपला फीडबॅक लागेल, जे कुठल्याही वेगवेगळ्या बाबी असतील, तर स्पेसिफिकली आता मी तुम्हाला एक ईमेल, माझा पर्सनल एक ईमेल शेअर करत आहे. तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जे भ्रष्टाचारासंबंधित कुठलीही बातमी हे असेल तर ते मी शेअर करतो. ते वैयक्तिक माझ्या मोबाईलशी लिंक आहे, ठीक आहे. आणि ते त्याच्यामध्ये स्पेसिफिकली मी जस्ट तुम्हाला प्रेस नोट थोड्या इश्यू होईल, त्यात ईमेल पण असेल. त्याच्यामध्ये कुठलीही असेल, म्हणजे बांधकाम विभाग असेल प्रामुख्यानं, की ज्या ठिकाणी बऱ्याच वेळा तक्रारी येतात की त्या ठिकाणी पैशाची मागणी केली जाते, तर कुठलीही बाब असेल, कारण मी स्वतः कुठलीही चलानी घेत नाही, त्यामुळे कुठलीही बाब कोणी माझं नाव सांगून घेत असेल किंवा इतर कोणाचं नाव सांगून घेत असेल तर त्यांनी त्या ईमेलवर कॉन्टॅक्ट करावा. आणि इतर कुठलं तुमचं जे प्रशासकीय अडीअडचणीचं आपलं जे परिवर्तन ॲप आहे किंवा आपलं सरकार आहे, फक्त हा जो मी ईमेल देतो मेनली नागरिकांकडून कुठल्याही कामासाठी जर पैशाची मागणी केली असेल किंवा कुठल्याही जे रेग्युलर अप्रुव्हल्स आहेत, लायसन्स आहे कुठलेही किंवा मंजुरी कुठली कुठला नागरिकांना आमच्या प्रॉपर्टी टॅक्स डिपार्टमेंट कुठे असेल तर ते पैशाची मागणी केली गेली किंवा मुद्दाम अडवणूक केली गेलेली आहे तर त्यासाठी त्याचा वापर केला जावा.
कोण कोणाकडनं तक्रार केली तर दोन गोष्टी आहेत. तुम्हाला डायरेक्टली माझ्याकडे यायचं माझ्याकडे येऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्टली ACB मध्ये जायचं ACB मध्ये जाऊ शकता. आता तुम्हाला बऱ्याच वेळा काय होतं की जिथं लोकांकडून येतं तिथं बऱ्याच वेळा लोकांनी तक्रार केली, परंतु जे विशेषतः म्हणता मक्तेदार असेल किंवा बिल्डिंग परमिशन असेल हे हँड इन ग्लोव्ह असतात. तर त्यामुळं आमचं म्हणणं की विशेषतः ग्रामीण नागरिकांना जिथं कोणी तक्रार होईल का नाही तर त्यांनी आमच्याकडे जाऊन डायरेक्टली तक्रार करू शकतात. विशेषतः काय होतं की आपल्याकडे बिल्डिंग परमिशन वगैरे आहेत वगैरे काही आता मी आर्किटेक्ट जी संघटना आहे त्यांना आपण बोलणार आहे की कुठलंही बऱ्याच वेळा काय होतं की नागरिकांना सुद्धा व्यवस्थित माहिती दिली जात नाही, कुठे भीती घातली जाते की बाबा हे तुम्हाला मिळणार नाही, तुमच्यावर बिल्डिंग परमिशन मिळणार नाही असं. कारण काय झालं आता UDC plan आल्यापासून म्हणजे क्लॅरिटी आली. असं नाही की म्हणजे आता कुठलाही जो ज्या माणसाला थोडंफार वाचता येतो तो माणूस वाचून त्याला कळू शकतो की बाबा माझ्या ह्या प्लॉटमध्ये किती टक्के एरिया DP मध्ये जाणार आहे, किती टक्के आणि जे काही लोक काय मुद्दाम मिसइन्फॉर्मेशन करतात की तुम्हाला जास्त परमिशन देऊ, नियमाच्या बाहेर जाऊन कोणी देऊ शकत नाही. आता काय झालं की.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.